श्री स्वामी समर्थ. नमस्कार कर्क राशीच्या जातकांनो, तुम्हाला आठवतंय का तो काळ जेव्हा प्रत्येक पाऊल टाकताना संघर्षाची तुम्हाला भीती वाटायची? अनेक दिवस तुमच्या नशिबाने कठोर परीक्षा घेतली आहे. कधी कधी तर वाटलं असेल की की हे वेदना आणि एकटेपणाचा काळ कधी संपेल. पण आता आकाशातील नक्षत्रांनी तुमच्यासाठी एक भव्य खेळ मांडला आहे. सतरा नोव्हेंबरनंतर तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच इतका मोठा आणि प्रचंड बदल येणार होणार आहे, ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. कारण त्या दिवशी सोमवार असून सोमप्रदोष आहे आणि त्यातल्या त्यात शनी, गुरु आणि सूर्याच्या अद्भुत योगाने तुमच्या कपाळावर सुखाचा मुकुट चढण्याची वेळ आली आहे. हा काळ तुमच्यासाठी इतका महत्त्वाचा आहे की ज्यांनी तुमच्या मेहनतीची खिल्ली उडवली तेच आता तुमच्यासमोर नतमस्तक होतील. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रश्न असा असेल की पुढे काय, याचे उत्तर घेऊन तीन मोठ्या अविश्वसनीय खुशखबरी तुमच्याकडे धावत येत आहेत. पैसा, प्रेम, प्रतिष्ठा त्यांच्या वर्षावाची ही तयारी तुम्हाला उत्सुकता आणि आनंद देणारी आहे. तुमच्या सुवर्णयुगाची सुरुवात आहे. कर्क राशीच्या जातकांनो, खूप सोसलंय तुम्ही. आयुष्यातील प्रत्येक गरज पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हात पसरावे लागलेत, पण आता विश्वाने तुमची बाजू घेतली आहे. तुमचं नशीब तुम्हाला मोठे यश देण्यासाठी सज्ज झालंय आणि या अद्भुत योगामुळे तुमच्या जीवनातील सर्वात मोठी चिंता कायमची दूर होईल. तुमच्या आर्थिक तंगीचे दिवस आता पूर्णपणे संपले असून अडकलेले पैसे असो, पगारवाढ असो किंवा मोठे व्यावसायिक करार, एका पाठोपाठ एक तुमच्याकडे येतील. तुमच्या मेहनतीवर शंका घेणाऱ्याच्या तोंडाला आता तुम्ही तुमच्या करिअरमधील प्रचंड यशाने आपोआप कुलूप लावाल. पण ही सुरुवात आहे. हा बदल केवळ तुमच्या खिशापुरता मर्यादित नाही, तर तुमच्या हृदयातील अपेक्षा देखील पूर्ण होणार आहेत. कारण ज्या नात्यात गैरसमज होते, शांतता पसरली पसरली होती, तिथे पुन्हा प्रेमाचा प्रकाश उगवेल. ज्या व्यक्तीसाठी तुमचं मनातून आसुसलेलं होतं तीच व्यक्ती तुमच्या आयुष्यात हसत हसत परत येऊ शकते. इतकंच नव्हे तर समाजात ज्या मान सन्मानासाठी तुम्ही लढत होता तो मान सन्मान आता लाख पटीने वाढणार आहे. तुम्ही जिथे पाऊल ठेवाल तिथे आदराची भूमिका, वागणूक मिळेल. तुमच्या बोलण्यात लोक महत्त्व देतील. जीवन तुमचे जीवन आता एका नव्या दैदिप्यमान अध्यायात प्रवेश करत आहे. हे यश केवळ क्षणिक नाही, तर तुमच्या आयुष्याचा नकाशा कायमस्वरूपी बदलणार आहे. हे ऐकून तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले असतील आणि उत्सुकता शिगेला पोहोचली असेल की तुमच्या जीवनातील हा विजय, समाधान, नवे स्वप्न घेऊन येणारा काळ नेमका कसा असणार आहे, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. कुम कर्क राशीच्या जातकांनो, आर्थिक तंगीच्या त्या वेदना तुम्हाला आठवत असतीलच. एखादी वस्तू विकत घ्यायची असू इच्छा असूनही खिशातील पैसे पाहून मन दडपून जायचं. कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यात परिस्थिती नेहमीच अडथळा आणायची. तुमच्या मेहनतीला कमी लेखलं गेलंय आणि तुमच्या क्षमतेवरती प्रश्नचिन्ह सुद्धा उभं केलंय. पण आता ती वेळ आली आहे जेव्हा देव देतो तेव्हा तो थोडं नाही तर खूप देत असतो. शनी आता तुमच्या आर्थिक भविष्याचा नकाशा बदलत आहे. तुमच्यासाठी पहिली खुशखबर आहे, तुम्हाला तीन खुशखबरी मिळणार आहेत.
शनी मित्रांनो शनी मैत्री भावात आणि गुरु लाभ भावात शुभ फल देत आहे. चंद्राच्या योगामुळे अनेक दिवसापासून अडकलेले तुमचे पैसे परत मिळण्याची प्रबळ शक्यता आहे. मित्रांनो, ग्रहस्थिती पूर्णपणे आता तुमच्या बाजूला झुकली आहे आणि त्यामुळे तुमच्या अनेक वर्षाच्या कामाचे फळ आता तुम्हाला मिळेल. पैसा आता तुमच्याकडे थांबणार नाही, तर ते एका प्रवाहासारखा तुमच्याकडे वाहायला लागेल. वेतनवाढ असो निश्चित होईल किंवा तुम्हाला नवीन प्रकल्प, मोठे व्यवसाय करार मिळतील. तुमच्या व्यवसायात अचानक मोठी ऑर्डर येऊ शकते, ज्यामुळे आर्थिक स्थिती पूर्णपणे पालटून जाईल. एवढेच नव्हे तर परदेशातून फायदेशीर संपर्क स्थापित होण्याची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीला कमी लेखणाऱ्यांना थक्क करणारा आर्थी मोठा धनलाभ तुमच्या जीवनात धैर्य आणि मोठी आर्थिक शक्ती घेऊन येतोय. त्यासोबतच ज्या लोकांनी तुमची चेष्टा केली, ज्यांनी तुमचं काही होणार नाही असं बोलून तुमचा आत्मविश्वास तोडण्याचा प्रयत्न केलाय, तेच लोक आता तुमच्या दारात उभे राहतील आणि तुमच्याकडे पाहून थक्क होतील, कारण तुमच्या कामाची किंमत वाढेल. आता समाजात तुम्हाला योग्य ते स्थान मिळेल आणि तुमचा मान सन्मान वाढेल. विश्व आता तुमच्याकडे बघून म्हणत आहे, तू खूप सहन केलंय, आता तुझं भाग्य जागं होणार आहे. तुमच्या जीवनातील संघर्षाचा काळ आता संपला असून यशाची एक भव्य सुरुवात होते, ज्यामुळे तुमच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरचा आनंद तुमच्या प्रगतीच्या यशात आता चमकणार आहे. दुसरी खुशखबर म्हणजे प्रेमात पुन्हा प्रकाश उगवणार. लक्षात घ्या मित्रांनो, कर्क राशीच्या जातकांनो, प्रेम असले की जीवन सुंदर होते, पण गैरसमज आणि वेळेचे अंतर किंवा न बोललेल्या शब्दामुळे ते प्रेम दूर गेल्यावर मनात मोठी पोकळी निर्माण होते. कधी कोणीतरी मनात खोलवर असते, पण भावना व्यक्त करण्याचे धैर्य मिळत नव्हते. तुम्ही अनेकदा एकटे पडलात, प्रेमासाठी रडलात, पण आता ही वेदना संपणार आहे, कारण शुक्र आणि गुरुचा शुभ संयोग तुमच्या प्रेम जीवनात आनंदाचा प्रकाश पसरवणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, नात्यामध्ये आलेली शांतता आता दूर होईल आणि तुम्ही एकमेकांना समजून घेण्याची भावना व्यक्त करण्याची एक गो नवी गोड सुरुवात कराल. त्यासोबतच तुमच्या प्रेम जीवनातील सेकंड चान्स, दुसरी संधी आता तुमच्या दारावर उभी आहे. ज्या नात्यात कटुता आली होती तिथे पुन्हा गोडी वाढेल, गैरसमज दूर होतील, विश्वास वाढेल. यासोबतच ज्या व्यक्तीला तुम्ही मनातून विसरू शकला नाही तीच व्यक्ती तुमच्या आयुष्यात हसत हसत पुन्हा येऊ शकते. मनानच जवळ असणारे दोन जीव पुन्हा जवळ येणार आहेत. नवीन संबंधाची शक्यता ही अत्यंत प्रबळ आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील भावनिक रिकामेपणा भरून निघेल. त्यासोबतच मित्रांनो, जर तुम्ही सध्या एकटे असाल तर तुमच्या मार्गात अचानक चांगली व्यक्ती येईल. ही व्यक्ती तुमच्या भावना समजून घेईल आणि तुमच्या मनाला प्रेमाचे सुरक्षित कवचही देईल. ज्यांना विवाह सम विवाह बंधनात अडकायचे आहे त्यांच्यासाठी हा योग अतिशय उत्तम दिसत आहे. कुटुंबाची मान्यता, अप्रुव्हल मिळेल आणि आनंदाचा सोहळा जवळ येईल. ज्या प्रेमासाठी तुम्ही इतकी प्रार्थना केली त्या प्रेमकथेचे एक नवीन सुंदर पान आता लिहिले जाईल. तुमच्या हृदयात पुन्हा सुखाचा सर्वोदय होईल आणि प्रेमात आशेची चांदणी उगवणार आहे. त्यासोबतच तिसरी खुशखबर म्हणजे प्रतिष्ठा आणि कीर्ती कीर्ती उंचवणार.
कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनात एक क्षण असा येतो जेव्हा तुमची ओळख तुमचे भाग्य ठरवते. तुम्ही जे काम केले, जे संघर्ष केले, ज्या वेदना मनात लपवल्या त्या पृथ्वीने नाही तर आकाशाने पाहिल्यात. तुम्हाला तिथे दुर्लक्षित केले होते, तुमच्या क्षमतेवर शंका जिथे घेतली होती, त्यामुळे तुमचा सन्मान दुखावला होता. पण आता ही परिस्थिती पालटणार आहे. गुरुचा लाभ लाभदायी दृष्टियोग तुमच्या सन्मानात लाखपटीने भर टाकेल. त्यासोबतच तुमचे स्थान मॅनेजमेंट क्षेत्रात उंचवेल आणि समाजात तुमचे नाव, सन्मान, प्रतिष्ठा देखील वाढणार आहे. तुमची ओळख आता एक सामान्य व्यक्ती म्हणून नव्हे तर एक विशेष व्यक्ती म्हणून निर्माण होईल. आता तुमच्या कामाचे कौतुक होईल, कारण विश्व तुमच्या मेहनतीला दाद देते. ज्या मंचावर उभे राहण्याचे तुम्ही स्वप्न पाहिले त्या मंचावर तुम्ही आता केंद्रबिंदू असाल. तुमच्या बोलण्याला लोक कान देतील, तुमच्या विचारांना विशेष महत्त्व मिळेल. तुम्ही जिथे पाऊल ठेवाल तिथे आदराची भावना तुमच्यासोबत राहील. तुमच्या यशाची चर्चा होईल आणि तुम्ही नक्कीच म्हणाल, देवाने योग्य वेळी द्यायचे म्हणून उशीर झाला, पण तुमच्या यशाची चमक आता कोणी थांबवू शकणार नाही. त्यासोबतच मित्रांनो, नोकरीत किंवा व्यवसायात जे लोक तुम्हाला दुर्लक्ष करत होते ते लोक आता तुमच्या मार्गदर्शनासाठी उभे राहतील. हा केवळ सन्मान नाही तर तुमच्यासाठी पुरस्कार, मोठ्या व्यक्तींशी संपर्क आणि महत्त्वाची जबाबदारी घेऊन येतोय. हे सर्व तुमच्यासाठी विश्वाने तयार केलंय. तुम्ही आयुष्याच्या एका भव्य उंचीच्या दिशेने चालला आहात आणि आता यशाचे यशाचे आकाश तुमचे होणार आहे. हा काळ तुमच्या जीवनाचा विजय, समाधान आणि नवीन स्वप्न घेऊन येणार असेल. तुमची ताकद जगाला दिसण्याची ही योग्य वेळ आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनातील प्रत्येक कठीण क्षणाची नोंद आकाशाने घेतली. आता अनेक वेळा तुम्ही एकटे पडला, तुमच्या वेदना मनातल्या मनात लपवल्या गेल्यात. आयुष्यातील प्रत्येक गोष्टीसाठी प्रचंड संघर्ष तुम्ही केलाय. तो काळ आता तो काळ असा होता जेव्हा तुमच्यासोबत कुणीही नाही असं वाटायचं, पण याच काळात तुम्ही ही गोष्ट सिद्ध केली. तुम्ही कधी हार मानली नाही. तुमच्या अंगी असलेल्या या प्रचंड सहनशीलतेमुळे आणि सकारात्मक वृत्तीमुळे तुम्ही अंधाऱ्या रात्रीतही आशेचा किरण शोधत राहिला. तुमच्या याच कठीण तपश्चर्येमुळे आता नियतीला तुमच्यासमोर झुकावे लागत आहे. लक्षात घ्या की तुमचा संयम आणि तुमची मेहनत व्यर्थ गेली नाही. तुम्ही ज्या न्यायाची, यशाची वाट पाहत होता तीच वेळ आता पुढे आली आहे. आता हे विश्व स्वतः तुमच्यासमोर नतमस्तक होत आहे, कारण तुमचे भाग्य तुमच्या मेहनतीने कमवले आहे. इतके दिवस तुम्ही जगाला सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होता, पण आता तुम्हाला काही सिद्ध करण्याची गरज पडणार नाही. तुमचे यशच तुमच्या ओळख बनेल आणि तुमच्या नावावर लोक अभिमान करतील आणि तुमचे कुटुंबीय तुमच्या प्रगतीच्या प्रकाशात चमकतील. हा केवळ नशिबाचा चमत्कार नाही मित्रांनो, लक्षात घ्या, तर तुमच्या दृढ निश्चयाचा आणि त्यागाचा विजय आहे. आता तुम्ही अभिमानाने जगाकडे पाहू शकाल. ह्यो काळ माझा आहे. माझ्या जीवनातील कठीण अध्याय आता संपलाय. आता पुढील मार्ग अत्यंत तेजस्वी, यशस्वी असणार. तुमचा संघर्ष आता भूतकाळात जमा होणार आणि पुढील प्रत्येक क्षण तुमच्या विजयाची गाथा लिहिली जाणार. लक्षात घ्या मित्रांनो.
एकदा जुने सगळे प्रश्न, संघर्ष मिटले की तुमच्या मनात नवी स्वप्ने जन्म घेतील आणि ही स्वप्ने केवळ गरजा पूर्ण करायचे नसतील तर ती तुमच्या आत्मिक आणि बौद्धिक प्रगतीची असतील. मोठे ध्येय निश्चित करणे, समाजासाठी काहीतरी करणे किंवा तुमच्या आवडीच्या क्षेत्रात खूप उंची गाठणे अशा भव्य स्वप्नाकडे तुम्ही आता लक्ष द्याल. तुमचे जीवन पुढील सात दिवसात या नव्या अध्यायात प्रवेश करत आहे आणि त्या अध्यायाचे नाव विजय, समाधान आणि नवी स्वप्ने असे असेल, जो तुमच्या पुढील आयुष्याची दिशा निश्चित करणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, तुमच्या प्रतिभेला आणि मेहनतीला आतापर्यंत ज्या अडथळ्यांनी झाकून ठेवलं होतं ते सगळे अडथळे एका बाजूला पडतील. ही केवळ ही वेळ केवळ यश मिळवण्याची नाही तर तुमचे खरे सामर्थ्य जगाला दाखवण्याची. तुमचे यश इतके मोठे आणि प्रभावी असेल की तुमच्यावर शंका घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शांत बसावे लागेल. तुमच्या प्रगतीची, कर्तृत्वाची चमक आता कोणी थांबू शकणार नाही, कारण हे यश केवळ तुमचा प्रयत्न नाही तर दैवी शक्ती आणि ग्रहाचे पाठबळ घेऊन आले आहे. तुम्ही केवळ यशस्वी होणार नाही तर तुम्ही यशस्वी लोकांसाठी एक प्रेरणा स्रोत म्हणून उभे राहाल. आता ध्येय छोटे नाही मित्रांनो, तर ते आयुष्याच्या भव्य उंचीच्या दिशेने आहे. तुमच्यासाठी संधीची दार इतकी उघडी आहेत की तुमच्या महत्त्वाकांक्षा आता क्षितिजा पलीकडच्या असतील. तुम्ही केवळ एक चांगले जीवन जगणार नाही तर तुम्ही तुमच्या निवडलेल्या क्षेत्रात सर्वोच्च स्थान गाठणार आहात. हा काळ जेव्हा तुम्ही मोठे स्वप्न पाहाल ते पूर्ण करेल. तुमच्यासाठी यशाची कोणती सीमा राहणार नाही. आता यशाचे संपूर्ण आकाश तुमचे होणार आहे. या संधीचा फायदा घ्या आणि तुमच्या सामर्थ्यावर मात्र तुमचा विश्वास नक्की ठेवा. कर्क राशीच्या जातकांनो, आज आपण तुमच्या आयुष्यात येणारा पैसा, प्रेम, प्रतिष्ठा या तीन भव्य आणि अनोख्या खुशखबऱ्याविषयी सविस्तर जाणलंय. तुम्ही ज्या सुखाची अनेक वर्ष वाट पाहिली ते सुख आता दरवाजावर उभे असणार आहे. लक्षात ठेवा, विश्व तुमच्या बाजूने काम करतंय. तुमच्या मेहनतीने नशिबाला नमायला भाग पाडतंय. आता तुमचा काळ सुरू झाला आहे. तुम्ही तुमच्या नशिबावर, स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. आनंदाने जगून घ्या आणि आपल्या विजयाचा ध्वज उंच फडकून घ्या, कारण आता तुमची ताकद जगाला दिसणार आहे. प्रकारे तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलं घडण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. महादेवाचा व शनिदेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहण्यासाठी कमेंटमध्ये जय महाकाल, जय शनिदेव, कृपा ठेवा, सर्व संकट दूर करा असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा. पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शुभकामना. ओम नमः शिवाय. जय महाकाल.